आज मी बनवणार आहे खमंग अशी बोंबलाची चटणी. बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत सगळे. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत कापून, 2 टोमॅटो, कोथिंबीर, काळं तिखट, हळद आणि मीठ आपल्या चवीनुसार. आता मी बोंबलाची चटणी बनवते. 1 चमचा तेल टाकत आहे आणि बोंबील आपण तळून घेऊया. या पद्धतीने बोंबील असे खरपूस तळून घ्यायचे. हे अशा प्रकारे मी बोंबील तळून घेतलेले आहेत. आता ह्याला मी ओबडधोबड बारीक करणार आहे. मी बोंबील बारीक करून घेतलेले आहेत. आता बनवूया आपण बोंबलाची चटणी. एक पळी तेल टाकत आहे मी. आपण बोंबील तळून घेतलेत का त्याच तेलामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. 2 कांदे कापून घेतलेले टाकते मोठे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊया. टोमॅटो बारीक केलेले टाकते. मीठ अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. हे चांगलं मिक्स करून घेऊया. कांदा टमाटा चांगला असा मी परतून घेतलेला आहे. आता मी याच्यात टाकणार आहे बारीक केलेली बोंबील. काळं तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे सगळं साहित्य मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 5 मिनिटं मी झाकण मारून ठेवत आहे. 5 मिनिटात तयार झालेली आहे आपली खमंग अशी बोंबलाची चटणी. तुम्ही बघू शकताय दिसायला पण किती मस्त दिसते, कलर पण छान आलेला आहे. आता वरून टाकणार आहे मी कोथिंबीर. तयार झालेली आहे आपली खमंग अशी बोंबलाची चटणी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.